बघा, पूर्वजन्माची पुण्य असेल तरच ईश्वराची आवड होते. एक सुंदर असा भाग आहे की ज्या वेळेला पहिल्यांदाच आळंदीवरून पंढरपूरला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आले, त्यावेळेला बघा जवळच उभे असलेले मुक्ताबाईला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. त्यावेळेला मुक्ताबाई म्हणते, दादा तुम्हाला जसं सुख झालं असं म्हणता, तर इतर लोकांना विठ्ठलाला पाहून सुख का बरं होत नाही? तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा म्हणता, मग असं का बरं इतरांना वाटत नाही? त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे. है ना, हे विठ्ठलाची आवड व्हायला बहुत सुकृताची जोडी व्हावी लागते, तरच विठ्ठलाची आवड होते. म्हणून विठ्ठल फक्त मूर्तीतच नाही तर तो सर्व चराचरात भरून उरलेला आहे. असा विठ्ठल.